नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे ताजे कांदा बाजारभाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती मालेगाव मुंगसे प्रत उन्हाळी दहा हजार क्विंटलची आवक, किमान दर तीनशे रुपये, सर्वसाधारण एक हजार दोनशे तर कमाल दर एक हजार सहाशे सोळा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट सात हजार नऊशे वीस क्विंटलची आवक, किमान दर एक हजार रुपये, सर्वसाधारण एक हजार तीनशे तर कमाल दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कोल्हापूर बाजार समिती एक हजार आठशे एकोणऐंशी क्विंटलची आवक, किमान दर चारशे, सर्वसाधारण नऊशे तर कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती नामपूर प्रत उन्हाळी आठ हजार क्विंटलची आवक, किमान दर तीनशे रुपये, सर्वसाधारण एक हजार तीनशे तर कमाल दर एक हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चंद्रपूर गंजवड तीनशे ऐंशी क्विंटलची आवक, किमान दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण दोन हजार पाचशे तर कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती लासलगाव विंचूर प्रत उन्हाळी चार हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पन्नास तर कमाल दर एक हजार पाचशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा प्रत उन्हाळी पाच हजार आठशे सत्तर क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण एक हजार शंभर तर कमाल एक हजार तीनशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा आहे आपला आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तसेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.